मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जगन्नाथ त्यांच्या घरी बसून सावलीचा व्हायरल झालेला व्हिडिओ पाहत असतो. मराठी भाषेचा अभिमान बाळगणारी कविता जेव्हा सावली त्या आंटीला वाचून दाखवते तेव्हा जगन्नाथ खूप खुश होतो. माझी माय मराठी या कवितेचा सारांश ऐकून जगन्नाथ इतका खुश होतो की त्याला स्वतःवर विश्वास बसत नाही. तेवढ्यात अलका तिथे येते आणि विचारते, अहो काय झालं, काय बघताय? तेव्हा जगन्नाथ म्हणतो, माझ्या मुलीचे प्रताप बघतोय. अलका खुश होते आणि म्हणते, किती छान बोलते सावली, सावलीचं हे वेगळं रूप मी आजच बघितलं. जगन्नाथ खुश होत म्हणतो, मुलगी कुणाची आहे? आणि पुढे तो म्हणतो, माझ्या लेकीचं कौतुक माझ्याशिवाय कोण करणार? फक्त माझ्या लेकीचं जे चांगलं आहे ना ते तिलोत्तमा महेंद्रांच्या समोर कोण आणणार तेच काही कळत नाहीये. इकडे जुली शर्माने पुन्हा एकदा घरात असलेल्या राजला फोन केलेला असतो. राज धावतच रूममध्ये येतो आणि लगेच फोनवर बोलतो, म्हणतो, बेबी मैंने तुझे कहा था ना मुझे घर में फोन मत करो. जुली शर्मा म्हणते, फोन क्यों नहीं उठा रहे हो? राज लगेच दरवाजा बंद करतो आणि जुली शर्मासोबत बोलू लागतो. पुन्हा राज जुली शर्माला म्हणतो, आता मी बोलू शकत नाही, माहोल गरम आहे आणि मी तुला आता भेटूही शकत नाही. जुली शर्मा म्हणते, आपके बिना नहीं रह सकती, मुझे अभी मिलना है. राज म्हणतो, आपको बाद में मिलूंगा. जुली शर्मा म्हणते, आपके बिना नहीं रह सकते, you love me. राजसुद्धा I love you अशी प्रेमाची कबुली देत फोन ठेवतो आणि जुली शर्मा लगेच विचार करते, बडा बकरा है, इसको तो बडे लफडे में अटकाना पडेगा. आणि जुली म्हणते, मराठीमध्ये याला काय म्हणतात, आता बकरा कापला पाहिजे. राजने फोन ठेवताच तो खाली येतो. सगळे महेंदळे जमलेले असतात. राज सगळ्यांकडे बघत म्हणतो, काय झालं, माहोल एवढा शांत का? आणि आई मला तू का बोलवलंस? लगेच राज म्हणतो, काय सावली मॅडम, अजून कुणाचं अफेअर कळालं की काय? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, दादा तसं नाहीये, ॲक्च्युली एका महत्त्वाच्या कामासाठी बोलवलंय. त्यानंतर चंद्रकांतराव म्हणतात, तिलोत्तमाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं म्हणून सगळ्यांना बोलवलंय. आणि त्यानंतर तिलोत्तमा म्हणते, उद्या ना आपल्या घरी संकर्षण येणार आहे. सारंग म्हणतो, मला तर त्याने काहीच नाही सांगितलं. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, मला सुद्धा कळवलं नव्हतं, पण तो पुण्यात आलाय तेव्हा तो घरी येणार आहे. आणि लगेच तिलोत्तमा म्हणते, तो घरी येणार आहे मीच त्याला घरी बोलवलं आणि तो काहीतरी शो मॅनेज करणार आहे. चंद्रकांतराव म्हणतात, त्याचा शो आम्ही सगळे खवय्ये अशा नावाने तो आपल्या घरी शो करणार आहे.
तिलोत्तमा म्हणते, आता प्लॅन काहीच नाहीये, उद्या सगळ्यांनी सुट्टी घ्यायची, कोणीच ऑफिसला जायचं नाहीये. तिलोत्तमा म्हणते, मला काही कारणं नको, उद्या मला सगळेजण घरीच पाहिजेत. आणि आता तिलोत्तमा म्हणते, तो संकर्षण इथे येऊन बेस्ट कार्यक्रम करणार आहे आणि आपल्या महेंदळेंच्या घरची सर्वश्रेष्ठ सुनबाई कोण हे देखील तो निवडणार, एवढं लक्षात ठेवा. ते एक तास तारा, अमृता, ऐश्वर्या तिघी डोळे चमकवतात. सोहम म्हणतो, उद्या संकर्षण आपल्या घरी येणार म्हणजे आपल्या घरात फूड फेस्टिवल होणार आणि फूड फेस्टिवल होणार म्हणजे मज्जाच मज्जा येणार. ते एक तास बबलूसुद्धा खुश होऊन हसतो. इकडे सावली गुपचूप पुन्हा बेडरूममध्ये येते, कपड्यांची आवराआवर सुरू करते. तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि म्हणतो, सावली मी तुला माहिती आहे मी रेग्युलर तुझी बाजू घेतो, कायम तुझी बाजू घेतो, पण आज मी तुझी बाजू नाही घेऊ शकलो कारण आज तुझी चूक होती. सारंग माफी मागतो. सावली डोळ्यात पाणी आणत म्हणते, सारंग सर तुम्ही नका माफी मागू, तुमची यामध्ये काय चूक? सावली म्हणते, खरं तर तुम्हाला अगोदरच मी सांगायला हवं होतं, पण तुम्हाला त्रास नको म्हणून मी नाही सांगितलं आणि म्हणून मी अमृता वहिनीला सांगायला गेले आणि तिथे ऐश्वर्या मॅडम टपकल्या. सारंग म्हणतो, हे बघ सावली, मी तुला काहीच बोललो नाही, सगळ्यात अगोदर मी फक्त तुला म्हटलं की मला हे अजिबात तुझं पटलं नाही, एवढंच मी तुला सांगितलं. सारंग म्हणतो, एवढं मनाला लावून घेऊ नकोस, चुका तर सगळ्यांकडूनच होतात. आणि त्यानंतर सारंग म्हणतो, सावली तू एक काम खूप छान केलंस बरं का. पटकन सारंग त्याचा मोबाईल काढतो आणि तो व्हायरल झालेला व्हिडिओ आता सावलीला सारंग दाखवतो. त्यामध्ये मराठी भाषेचा अभिमान दाखवणारी ती कविता, तो व्हायरल झालेला व्हिडिओ सावली बघते आणि ती जुली शर्मा आता सावलीच्या पुन्हा एकदा समोर आलेली असते. तो व्हिडिओ ऐकता क्षणी सावली म्हणते, हा व्हिडिओ तर सारंग म्हणतो तुझा हा व्हिडिओ व्हायरल झाला सावली. आणि लगेच सारंग म्हणतो, तू यामध्ये जे बोललीस ना ते खूप महत्त्वाचं आहे आणि आपली मराठी भाषेबद्दल किती तुला अभिमान सांगितलास तू या व्हिडिओत. सावली म्हणते, खरंच व्हिडिओ छान आहे, तुम्हाला सुद्धा आवडला असेल. सारंग म्हणतो, अगदी. आणि लगेच सावली म्हणते, खरंच छान आहे. सारंग म्हणतो, तो छान नाही, फोन कसा आहे? तर लगेच सावली म्हणते, तुम्ही घेतला का? खूप सुंदर आहे. आणि लगेच सारंग म्हणतो, तुला आवडला का? सावली म्हणते, मग तुमच्या हातात खूप सुंदर दिसतोय. सारंग म्हणतो, मग घे ना, तुझ्यासाठीच आणलाय. सारंग म्हणतो, माझ्या बायकोसाठी आणलाय. जगात काय चाललंय ना तिला कळायला हवं. तेव्हा सावली म्हणते, सारंग सर अहो एवढा फोन महागडा मी कधीच नाही वापरला.
सारंग म्हणतो, मग आता वापर. आणि त्यानंतर सारंग म्हणतो, तू शिक हा फोन आणि मी तुला शिकवीन. सावली आता खुश झालेली असते. इकडे ऐश्वर्यासुद्धा बेडरूममध्ये आता नटत असते, मेकअप करत असते. पाठीमागून नील तिथे येतो. ऐश्वर्याकडे बघत आता नील म्हणतो की ऐश्वर्या, तू खूप सुंदर दिसतेस, अगदी नेहमीसारखी. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणते की अरे तू तर मला म्हणाला होतास ना तुला बाहेरच्या या सौंदर्याची काहीच गरज नाहीये, म्हणून तेव्हा मला आता तुझ्या सर्टिफिकेटची अजिबात गरज नाहीये. नील म्हणतो की हे बघ ऐश्वर्या, आज तरी तू माझ्यासोबत कडू बोलू नकोस. ऐश्वर्या म्हणते की मा म्हणजे तू माझ्यासोबत कडू बोलणार, वाईट बोलणार आणि मी तुझ्यासोबत चांगलं बोलायचं का? आणि त्यानंतर आता ऐश्वर्या नीलला म्हणते की माफी मागूच नको, फक्त शांत बसून राहा. नील आता लगेचच तिथून निघून जातो. इकडे ऐश्वर्या विचार करते की आजची स्पर्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि पुन्हा या स्पर्धेमध्ये मी माझी इमेज आता क्लिअर करणार. इकडे आता महेंद्रेंच्या घरी संकर्षण आलेला असतो. लगेच संकर्षण सारंग राजला भेटतो आणि तिलोत्तमाच्या पाया पडतो. तिलोत्तमा म्हणते की संकर्षण आहेस तू कुठे? अरे तुझ्या पायाला काय चाकं बसवलेत का? आणि लगेच संकर्षण म्हणतो की आहे मावशी, तुझ्याच आशीर्वादाने काम करतोय. तिलोत्तमा खुश होते आणि तिलोत्तमा म्हणते की हे बघ, आज ना मी तुझे मनापासून लाड करणार आहे आणि तुला जाऊच देणार नाही. संकर्षण म्हणतो मी जाणारच नाही, आजचा दिवस मी फक्त सगळ्यांसोबत घालवणार. आणि त्यानंतर लगेच संकर्षण म्हणतो झाली का तयारी? बबलू म्हणतो की तू येणार त्याच वेळेस तयारीला सुरुवात केली होती. संकर्षण म्हणतो चला तर मग. अमृता म्हणते की पण काम करण्या अगोदर चहा तरी घे. संकर्षण आता टेबलवर बसतो आणि पटकन चहा पिऊ लागतो. चहाचा एक घोट घेताच संकर्षण म्हणतो वा मावशी, अगं काय अप्रतिम झालाय चहा. आणि त्यानंतर चहा पीत संकर्षण म्हणतो की मला असं वाटलं की चहा प्यायला मी माझ्या घरी आलो की काय, आणि एवढा फक्कड अप्रतिम चहा झालाय. सोहम म्हणतो की याचं क्रेडिट सावली वहिनीला जातं. पुन्हा लगेच संकर्षण सावलीचे आभार मानतो आणि त्यानंतर संकर्षण म्हणतो चला तर मग आपण सुरुवात करूयात, पण त्या अगोदर आपण थोड्याशा गप्पा मारूयात ना. संकर्षण आता ऐश्वर्याकडे बघतो. नटून थटून ऐश्वर्या संकर्षणच्या शेजारी बसलेली असते. लगेच ऐश्वर्या म्हणते हाय, how are you? Sankarshan म्हणतो हाय ऐश्वर्या वहिनी. आता संकर्षण ऐश्वर्याला एकदम असा सुंदर प्रश्न विचारतो आणि लगेच संकर्षण म्हणतो ऐश्वर्या वहिनी, आज तर तुझा मूड खूपच चांगला आहे आणि मला काय वाटतं की तो सोडून या घरात तुला तुझ्यानंतर सगळ्यात चांगली सून कोणती वाटते बरं? तर लगेच ऐश्वर्या म्हणते मला कंपॅरिझन करायला नाही आवडत, पण जर असं म्हणत असशील तर माझ्यानंतर या घरात चांगली सून कोणती, तर ती म्हणजे तारा, असे म्हणत ऐश्वर्या ताराला बोट करते आणि लगेच संकर्षण म्हणतो बरोबर आहे. ऐश्वर्या म्हणते की फक्त तिला बेसिक सगळं काही जमतंय पण अजून एवढं नाही. तर संकर्षण म्हणतो तुझ्यापर्यंत पोहोचायला वेळ तर तिला लागणारच. तारा हसते. संकर्षण ताराला प्रश्न विचारतो, तारा वहिनी सोहमबद्दल काय मत आहे? सगळेजण हसू लागतात. तारा म्हणते की सगळं काही एकदम छान आहे आणि नवरा म्हणून तसा सोहमसुद्धा छान आहे. आणि लगेच इकडे संकर्षण म्हणतो काय मग? तर तारा म्हणते की पण त्याला त्याच्या सावली वहिनीबद्दल जरा जास्तच कौतुक आहे आणि मला तो खूप कमी अटेन्शन देतो. तेव्हा संकर्षण हातावर हात मारत म्हणतो काय सोहम? आणि लगेच संकर्षण म्हणतो काय अरे सोहम, तुझ्या नशिबाने तुला सुंदर, अतिसुंदर आणि नितांत सुंदर बायको मिळाली. पटकन तिलोत्तमा आता संकर्षणला चापट मारते आणि म्हणते काय माझी थट्टा करतोयस का? तेवढ्या तिकडे राजला पुन्हा जुली शर्माचा फोन येतो. राज फोन घेतो आणि राज विचार करतो की हिला सांगितलं होतं फोन करू नको, तरीसुद्धा का फोन करतीये? संकर्षण आता राजकडे बघतो आणि तेवढ्यात राजच्या डोक्यात विचार होतो की ही जर पोरगी घरी भेटायला आली ना तर मग काहीच खरं नाही. तेवढ्यात इकडे संकर्षण म्हणतो राजकुमार मी घरी आलोय तुम्हाला भेटायला, तुम्ही कुठे आहात? राज म्हणतो की मला ना खूप काम आहे. संकर्षण म्हणतो की अहो कामाशिवाय कोणीच कुठे जात नाही आणि कुणीच कुणाशी बोलतही नाही. मला सुद्धा खूप काम आहे पण आज मी वेळ काढला. आणि लगेच संकर्षण म्हणतो ठेवा मग राजकुमार साहेब फोन. आणि त्यानंतर संकर्षण म्हणतो की मावशी तू भल्या भल्यांना जमिनीवर आणतेस पण याला सुद्धा तू जरा जमिनीवर आण, माणसात आण. राज आता संकर्षणकडे रागाने बघतो. तर आता लगेच संकर्षण म्हणतो जाऊ द्यात अमृता वहिनी तुम्ही कशा आहात? तर अमृता म्हणते की मी मस्त आहे. आणि लगेच संकर्षण म्हणतो की मला ना मावशी तुझी ही सून खूप आवडते, सतत निंदा करणारी, वाईट बोलणारी. तिला म्हणते. संकर्षण काय बोलतो, अरे ती अशी कधीच नाहीये. संकर्षण म्हणतो नाही ना, म्हणून मग मलाच असं बोलायचं होतं, तुझ्याकडून बोलूनच घ्यायचं होतं ती कशी आहे म्हणून. बरं जाऊ दे अमृता वहिनी, मला सांग या घरात तुला न आवडणारी वस्तू कोणती ते मला सांग. आणि लगेच अमृता म्हणते की या घरात मला ना सगळं चांगलं वाटतं, सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत, अशी कुठलीच गोष्ट नाही आहे की जी मला आवडत नाही. तर आता लगेचच संकर्षण म्हणतो की बरं म्हणून तर तुझं नाव अमृता आहे. आणि त्यानंतर आता सगळ्यांचा नंबर झाला, आता कुणाचा नंबर? तर लगेच संकर्षण म्हणतो की अरे सावली राहिली. सावली आता दचकते आणि आता संकर्षण म्हणतो सावली कशी आहेस तू? सावली म्हणते मी छान आहे. तेव्हा संकर्षण म्हणतो की आपल्याला काही बोलायचं आहे का?
सावली म्हणते की नाही, मी काय बोलू आता. आणि त्यानंतर संकर्षण म्हणतो की मला ना बोलल्याशिवाय करमतच नाही, तेव्हा तू एक काम कर सावली, माझ्या मावशीविषयी थोडंसं बोल. शंक संकर्षण म्हणतो की माझी मावशी कशी गोड आहे ते मला माहीत आहे, पण सासू कशी आहे हे तू मला सांग. सावली म्हणते की बाकीच्यांना या खूप कठोर वाटतात, पण त्या एवढ्या कठोर कधीच नाही आहेत. आणि आता सावली म्हणते की आम्हा सगळ्यांची त्या खूप काळजी घेतात. संकर्षण म्हणतो अरे वा, किती छान, किती गोड. संकर्षण म्हणतो मला वाटतंय मावशी तुझी ही अतिसुंदरतेची व्याख्या मात्र आता बदलणार. संकर्षण म्हणतो की म्हणजेच ऐश्वर्यावरलं तुझं जे प्रेम आहे ते हळूहळू आता इकडे शिफ्ट होईल वाटतं. आता संकर्षण म्हणतो की तुझी जी व्याख्या आहे ना मावशी, सुंदर, अतिसुंदर, नितांत सुंदर, ही व्याख्या मात्र सावली बदलणार आहे असं वाटतं. आणि आता संकर्षण म्हणतो की चला मग आता आपण सुरुवात करूया. आणि संकर्षण म्हणतो मावशी यानंतर काही खेळ खेळणार आहोत बरं का, आणि यामध्ये तुझी सर्वश्रेष्ठ सून कोण हे सुद्धा मी ठरवणार आहे, चालेल ना तुला? तिलोत्तमा म्हणते की हो. आणि त्यानंतर आता राजकुमार चालेल तुला असे संकर्षण बोलताच तेवढ्यात राजकुमारला पुन्हा जुलीचा कॉल येतो. आणि आता जुलीचा कॉल येता क्षणी राजकुमारचा मोबाईल वाजता क्षणी इकडे आता सावली राजकुमारकडे बघते, तर राजकुमार पटकन फोन कट करून सावलीकडे बघतो. आणि आता सावलीच्या मनात राजकुमारविषयी परत एकदा संशय तयार झालेला असतो. आणि राजकुमार दादांना एवढे फोन कुणाचे येतात आणि ते फोन कट का करतात असा विचार आता सावलीच्या मनात येऊन सावली आता संशयाच्या नजरेने राजकडे बघू लागते. स्पर्धेची तयारी झालेली असते आणि त्यानंतर आता खेळाला सुरुवात होते, स्पर्धेला सुरुवात होते. आणि संकर्षण आता सगळ्यांना त्याच्या आवडीचे पदार्थ बनवायला सांगतो. लगेच आता इकडे नील, ऐश्वर्या आणि त्यानंतर आता सोहम, तारा हे आता पदार्थ बनवून सगळे पदार्थ आता संकर्षण समोर घेऊन येतात. आणि संकर्षण म्हणतो की आज आपण खऱ्या अर्थाने होणार आहोत खवय्ये. महेंद्रांच्या घरी खवय्ये या स्पर्धेची आता संकर्षणने पूर्ण जोमात तयारी केलेली असते. सगळे पदार्थ तिथे येतात. त्यानंतर आता ताराने बनवलेलं असतं जपानी सुशी, इकडे आता ऐश्वर्याने मलेशियन ठोसा बनवलेला असतो. आणि त्यानंतर आता सावलीने बनवलेली असते झुणका भाकरी, त्यावरती बनवलेली असते अळूवडी. सावलीने सगळी महाराष्ट्रीयन थाळी बनवलेली असते. झुणका भाकर, कांदा, मिरचीचा ठेचा, सगळे पदार्थ आता सावलीने एका थालीमध्ये आणलेले असतात. आणि त्यामध्ये आता वरण भात सुद्धा आणलेला असतो. आणि त्यामध्ये असते ज्वारीची भाकरी, पोळी, कांदा, लोणची, मिरची, सगळे सगळे पदार्थ एका थाळीमध्ये सावलीने आणलेले असतात. आणि त्यानंतर आता सावलीने आळूवडी तर एकदम अप्रतिम बनवलेली असते. ते सगळं बघून आता संकर्षण म्हणतो की जगात जर कुठला अवघड जॉब असेल तर तो म्हणजे गृहिणी होणं. आणि लगेच संकर्षण म्हणतो की मावशी, पण तुझी सावली आहे ना ती अन्नपूर्णा आहे आणि सावलीने बनवलेले पदार्थ बघून आणि त्याची टेस्ट बघून त्याची चव बघून सगळ्यांची पोटं भरलेली असतात. आणि आता लगेच संकर्षणनी तिलोत्तमाला सांगितलेलं असतं की मावशी, खरंच तुझी ही सर्वश्रेष्ठ सून आहे आणि तुझ्या घरची अन्नपूर्णा आहे. सावली खुश झालेली असते आणि संकर्षणने मेहेंदळेंच्या घरी सर्वश्रेष्ठ सून म्हणून सावलीला मान मिळालेला असतो. आणि खऱ्या अर्थाने संकर्षणने तिलोत्तमाला आता तिच्या सुंदरतेची व्याख्या फक्त सावलीच बदलणार हे सुद्धा सांगितलेलं असतं. ऐश्वर्याचा पराभव करून सावली झालेली असते मेहेंदळेंच्या घरची सर्वश्रेष्ठ सून. कशी वाटली सावलीची हुशारी ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.